MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
प्राथमिक आरोग्य केंद्राची बोटोणी येथे मागणी. सुमित गेडाम, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र ट्रायबल आघाडी. गेल्या अनेक वर्षांपासून बोटोणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी सुरू आहे. मात्र या गंभीर बाबीकडे प्रशासन डोळेझाकपणे पाहत आहे. बोटोणी हे अनुसूचित क्षेत्र असून आदिवासी लोकांचा परिसर आहे. इथे आरोग्याचा प्रश्न सातत्याने उठावला जातो. आदिवासी लोकांच्या आरोग्याच्या सोयी खूप कमी प्रमाणात या विभागात असल्यामुळे वृद्ध, रुग्ण, गरोदर माता यांचे खूप हाल होतात. रोहपाटवरून एखादा रुग्ण जर माडी PHC ला जातो म्हटलं तर त्याला जवळपास 30 किलोमीटर अंतर गाठावे लागते. त्यामुळे बोटोणी येथे जर प्राथमिक आरोग्य केंद्र झाले तर आदिवासी रुग्णांना मोठा दिलासा मिळू शकतो. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी बोटोणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी केली आहे.